प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहामध्ये हा श्रीराम जन्मोत्सव साजरा झाला.
पन्नास ते साठ वर्षापासून ज जळकोट या ठिकाणी सुवर्णकार समाजामधला एक व्यक्ती स्वतःच्या स्वखर्चनं स्वतःच्या कष्टाचं घाम गाळून जे काही निधी आहे ते जमा एकत्रित करून या ठिकाणी राम जन्म उत्सव पन्नास ते साठ वर्षापासून करत होते. आज या जन्म उत्सवाला जळकोट या ठिकाणी पूर्ण जळकोट वासियाचं या ठिकाणी पूर्ण भाविक या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांचं या ठिकाणी भावनिक होऊन आज या जन्मोत्सवाला एक मोठं स्वरूप यावं म्हणून आज या ठिकाणी सर्व जळकोटवासियांनी राम मंदिरासाठी एक जमीन विकत घेतलेली आहे.
हं. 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 हं.
त्या ठिकाणी अजून भक्तिमय मोठं स्वरूप यावं म्हणून सर्व एकत्रित होऊन राम मंदिराची या ठिकाणी स्थापना होणार आहे.
हं. हं. हं.
त्या जागी आज या निमित्तानं राम जन्म जन्मोत्सव या निमित्तानं आज या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे.
हं. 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 मंदिराचं.
मंदिराचं भूमिपूजन झालेलं आहे.
जन्मोत्सवाच्या दरम्यान कुठले कुठले कार्यक्रम घेण्यात आले? उत्सव हा कशा पद्धतीचा साजरा करण्यात आला?
या ठिकाणी पूर्ण राम जन्मोत्सवाचे या ठिकाणी पोथी पुराण त्यांची पूर्ण माहिती, अनुभव, परत अन्नदान बरंचसं या ठिकाणी हे झालेलं आहे सर.
हं. हं. हं.
आणि दोन दिवस झालं पूर्ण भाविक भक्त एकत्रित येऊन रामाचं रामचिंतन झालेलं आहे आणि आज दुपारी बारा वाजता जन्मोत्सव साजरा, रामाचा जन्म झाला, जन्मोत्सव साजरा झालेला आहे आणि पूर्ण सबंध जळकोट वाशी आणि तरुण युवकांनी मोटरसायकलची रॅली आणि पूर्णपणे जल्लोषामध्ये जन्म उत्सव साजरा झालेला आहे आणि आज दिवसभर त्या ठिकाणी पूर्ण महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे.
हं. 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 हं.